राज्यातील पस्तीस मतदारसंघ असे आहेत की या पस्तीस जागा सत्तेच्या किल्ल्या देखील फिरवू शकतात. सुपारीबाज सर्वे म्हणून अशा सर्वेकडे दुर्लक्ष केलेलं बरं. मित्र हो, नमस्कार. विधानसभा निवडणुकीचे वातावरण आता पुरते आणि चांगलेच तापलेलं आहे. आता Mahayuti जिंकणार की महाविकास आघाडीची सत्ता येणार याची उत्सुकता अर्थातच सगळ्यांना आहे. वातावरण तर महाविकास आघाडीच्या बाजूला झुकताना दिसत आहे. त्यात आजवर आलेले बहुतेक सगळे सर्वे हे आघाडीच्या बाजूचे आहेत. आता हे सगळं चित्र ठळक दिसू लागलेलं असतानाच पूर्णपणे खोटा दिसणारा आणि खोटा वाटणारा एक सर्वे पुढे आणला गेला आहे. असं होतच असतं आणि हे अपेक्षित आहे. अहो, असा खोटेपणा हमखास केला जातो आणि करणारे कोण आहेत याचा अंदाज तर तुम्हाला असलाच पाहिजे. संभ्रम निर्माण करून खोटी हवा दाखवून काठावरची जे मतं असतात ना ते एका बाजूला झुकवणं म्हणजे आपल्या बाजूला कशी झुकतील हेच म्हणजे या अशा खोट्या सर्वेंचं कामही असतं. अहो, यांची विश्वासार्हता किती, यांचा इतिहास तपासून पाहिला तर तुमच्याही लक्षात येईल. अहो, सगळी लबाडी आणि चोरटेपणा खोटेपणा आहे. अहो, नुकतंच असा एक भाडोत्री सर्वे आलेला आहे, त्यात सगळे आकडे हास्यास्पद आहेत. सुपारीबाज सर्वे म्हणून अशा सर्वेकडे दुर्लक्ष केलेलं बरं. असो, या सगळ्या वातावरणात काही मतदारसंघात अगदी kate ki takkar होताना दिसत आहे. त्यात राज्यातील पस्तीस मतदारसंघ असे आहेत की या पस्तीस जागा सत्तेच्या किल्ल्या देखील फिरवू शकतात. राज्याची यंदाची विधानसभा निवडणूक सगळेच पक्षासाठी सत्व परीक्षा ठरणारी आहे, सत्व परीक्षा घेणारीही आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पहिल्यांदाच सहा प्रमुख पक्ष युती आणि आघाडीत या सगळे आता रिंगणात उतरलेले आहेत. बघा ना, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी असं चित्र तर पहिल्यांदाच दिसत आहे. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघात जणू kate ki takkar आहे. मागील निवडणुकीत बघा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप शिवसेना अशी थेट लढत होती, तरीही पस्तीस मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळालेली आहे. पक्ष फोडाफोडी, पक्ष फुटीनंतर या पस्तीस मतदारसंघातील राजकीय गणित, राजकीय समीकरणं तर आता बदललेले आहेत. पण असं असलं तरी हे मतदारसंघ यावेळी उमेदवारांचं टेन्शन वाढवणार का याबाबत मोठी उत्सुकता वाढलेली आहे. राज्यातील पाच मतदारसंघ तर अशा आहेत जिथं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत म्हणजे एक हजाराहून देखील कमी मताधिक्यानं विजय झालेला होता. मुंबईतील चांदिवली मतदारसंघामध्ये शिवसेनेचे दिलीप लांडे यांनी काँग्रेसचे उमेदवार नसीम खान यांचा केवळ चारशे नऊ मतांनी पराभव केला होता.
अर्जुनी मोरगाव या मतदारसंघात राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे सातशे अठरा मतांनी विजयी झालेले होते. तिकडे पुणे जिल्ह्यातल्या दौंड मतदारसंघातल्या राष्ट्रवादीचे रमेश थोरात यांना सातशे शेहेचाळीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर राहुल कुल विजयी झाले होते. बघा, तसाच प्रकार सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्याचा. सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील हे सातशे अडुसष्ट तर कोपरगाव मतदारसंघातून आशुतोष काळे हे केवळ आठशे बावीस मतांनी विजयी झाले होते. याशिवाय भिवंडी पूर्व, मूर्तिजापूर, मुक्ताईनगर आणि बीड मतदारसंघात विजयी आणि पराभूत उमेदवारामध्ये एक ते दोन हजार मतांचाच फरक होता. राज्यातल्या सव्वीस विधानसभा मतदारसंघामध्ये विजयी उमेदवाराला दोन ते पाच हजारांच्या मताधिक्यानं विजय मिळाला होता. त्यापैकी बघा बारा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले होते. दरम्यान दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक आणि यंदाच्या निवडणुकीतील राजकीय स्थिती पूर्णपणे बदललेली आहे. दोन पक्ष फुटल्यामुळं या पक्षाची मतं महाविकास आघाडी किंवा Mahayuti च्या उमेदवारांना मिळणार का? त्याचा फटका कोणाला बसणार, कोणाला फायदा होणार, याबाबत मोठी उत्सुकता आहे. यंदाही अनेक मतदारसंघामध्ये अशीच kate ki takkar पाहायला मिळू शकते. मागील निवडणुकीमध्ये दोन ते पाच हजाराचे मताधिक्य असलेले अनेक मतदारसंघ आहेत. यामध्ये बघा अक्कलकुवा, धुळे शहर, पाचोरा, अकोला पश्चिम, रिसोड, नागपूर दक्षिण, नागपूर मध्य, यवतमाळ, आर्णी, नांदेड दक्षिण, जिंतूर, घनसांगवी, भोकरदन, सिन्नर, डहाणू, बोईसर, उल्हासनगर, कलिना, इंदापूर, वडगाव शेरी, खडकवासला, हडपसर, बार्शी, माळशिरस, माण, चंदगड अशा काही मतदारसंघाचा समावेश आहे. त्यामुळं हे मतदारसंघ सत्तेची गणितं बिघडवू शकतात. सत्तेच्या किल्ल्या हव्या त्या दिशेला कुठल्याही दिशेला फिरू शकतात आणि या सगळ्या प्रकारामुळं अनेकांचे अंदाज देखील आता चुकवू शकतात, चुकू शकतात. पस्तीस मतदारसंघातल्या आकड्यांनी Mahayuti आणि महाविकास आघाडी यांची धाकधूक वाढवलेली आहे, टेन्शनही वाढवलेलं आहे. पाहूया, तेवीस तारीख काही आता फार दूर नाही आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.